प्रेक्षको, आपण महाराष्ट्राचं राजकारण बघतोय, महाराष्ट्रातील राजकारण्यांची घराणी बघतोय, त्यांचं कुटुंब पाहतोय. आता त्यापेक्षा एक वेगळं कुटुंब आहे महाराष्ट्रामध्ये, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं. पूर्वी ते मुख्यमंत्री होते, आत्ता उपमुख्यमंत्री आहेत. आणि अशा वेळी त्यांच्या सौभाग्यवती अगदी रखरखत्या उन्हामध्ये जव्हारसारख्या ग्रामीण भागामध्ये त्या फिरतायत, तिथली दुःख जाणून घेत आहेत आणि त्याचबरोबर गोरगरीब, दीनदलित आदिवासी बांधवांचं सांत्वन करतायत. आज 3 मे, आजच शिशुमाता बालसंगोपन केंद्राचं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे, भूमिपूजन केलेलं आहे आणि एक साधारणतः 100 बेडचं रुग्णालय हे जव्हारमध्ये उभं राहत आहे. आपण अमृता फडणवीस वहिनींशी चर्चा करणार आहोत त्याच संदर्भात. वहिनी नमस्कार.
नमस्कार शरदजी.
आपण आजच एका चांगल्या संस्थेच्या माध्यमातून रुग्णालयाचं भूमिपूजन केलं. ही नेमकी दिव्याज शिशुमाता संगोपन केंद्राची संकल्पना आपल्यासमोर कशी आहे?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की दिव्यज फाउंडेशन, ज्याची मी फाउंडर मेंबर आहे, हे वेगवेगळ्या कार्यांमध्ये आहे जे समाज कल्याणासाठी केले जातात. ती ॲसिड विक्टम्स जी असतात, विक्टर्स, त्यांच्यासाठी सशक्तीकरण असो किंवा गरीब मुलांसाठी टॅलेंट ज्यांना असते त्यांचं टॅलेंट डेव्हलपमेंटसाठी आम्ही प्रयत्न करतो आणि त्यांना सर्वांगीण विकास देण्यासाठी कार्यरत असतो. त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळ्या टप्प्यातील लोक जसे लेबरर्स, सफाई कर्मचारी, फिल्म सिटी वर्कर्स, मग असे वेगवेगळे आपले जे सिक्युरिटी पर्सनल्स असतात लोअर लेवल आणि पोलीस कॉन्स्टेबल्स अँड बिलो, या सगळ्यांसाठी आम्ही वेगवेगळे कार्यक्रम राबवतो, जेणेकरून त्यांचा सर्वांगीण विकास लीडरशिपमध्ये तर व्हावाच, पण self development, awareness, financial literacy ह्या क्षेत्रांमध्ये व्हावा असे आम्ही प्रयत्न करतो. मागच्या काळात फेटरी आणि कौडस ही गावं पण दत्तक घेतली आहेत. आदर्श ग्राम बनवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो आणि फेटरी आज आदर्श ग्राम झालेलं पण आहे. ही गावं विदर्भात आहेत. अशा वेगवेगळ्या गोष्टी आम्ही करत राहतो. करोनाच्या वेळेस पण आम्ही 2 लाख फॅमिलीजना जे एसेन्शियल्स असतात, जे खाण्याचे पदार्थ असतात ते दिले होते, प्रोव्हाइड केले होते. कोणत्याही नैसर्गिक अशा आपत्तीच्या वेळेस आम्ही कार्यरत असतो आणि जिथे जशी जरूरत पडली आम्ही त्यांच्यासाठी हजर असतो. गुड टच बॅड टच जे आज मुलांना खूप सहन करावा लागतो, यौन शोषण, त्यासाठी पण आम्ही त्यांना अवेअरनेस देतो. असं करता करता आम्हाला आशा आणि अंगणवाडी वर्कर्स यांच्या बाबतीत खूप काही करण्याची एक इच्छा झाली, पण काहींना आम्ही भेटलो होतो मध्ये आणि तसं त्याच जोतात आम्ही पालघरमध्ये आलो, जिथे त्यांच्यासाठी आम्ही ट्रेनिंग कॅम्प्स ठेवले होते आणि त्यानंतर त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन्स पण ठेवल्या होत्या की तुमच्या एरियाजमध्ये कमीत कमी कुपोषण व्हावे किंवा मृत्यू व्हावे आणि त्यात आम्ही त्यांना इन्सेंटिव्हाइज पण प्रायव्हेट इन्स्टिट्यूट म्हणून केलेलं होतं. त्या व्यतिरिक्त विवेक पंडितजींचं जेव्हा एक केंद्र उघडलं तेव्हाही मी तिथे आली होती आणि मला सुद्धा वाटलं की आपल्या इथे इतकी गरज आहे की आपल्या रीत्या पण असं काही चालू करायला पाहिजे. आणि तेव्हा विनीत मुकणे यांच्याशी पण माझी ओळख झाली आणि त्यांच्या मदतीने आम्ही आज भूमिपूजनापर्यंत पोहोचलोय. आणि मला वाटतं इथे जसं मला ठाऊक आहे आणि तुम्हाला पण, तुम्ही तर इथले आहात, तुम्हाला माहीतच असेल की एक एक्सपेक्टंट मदर आपल्या पाड्यामधनं दवाखान्यात जी अशा डोलीत जाते त्यातही किती मृत्यू होतात. तुम्ही हे पण ऐकलं असेल की याच वर्षी 204 मुलं मृत्युमुखी पडले फक्त कुपोषणामुळे, 14 आया ह्यामुळे गेल्या.
कुपोषणामुळे.
तर ही खूपच दुःखाची बाब आहे की मुंबईच्या एवढं जवळ असून पण पालघर ह्या स्थितीत आहे. त्याला खूप काही खूप कारण आहे, टोपोग्राफीपासनं तर मे बी तेवढं विल नाही आहे इथे, काही कारणं असतील, पण ती आपल्याला त्याच्या समोरही जायचं आणि एक इन्स्टिट्यूट म्हणून आम्ही त्याच्यासाठी जे करू शकू ते करण्यास तत्पर आहोत.
आता चोथ्याच्या वाडी इथे आपण जे भूमिपूजन केलंय तिथे नेमकं काय होणार आहे?
हो, तिथे आम्ही एक सेंटर बनवतोय, शिशु माता संगोपन केंद्र, आणि तिथे सर्वात आधी स्टार्ट विथ आम्ही स्किलिंग चालू करतोय आणि स्त्रिया आणि लहान मुलं ज्यांना कुपोषण असेल त्यांना तिथे घेऊन त्यांना प्रॉपर न्यूट्रिशनल लेवलपर्यंत आणेपर्यंत आम्ही तिथे ठेवणार. नुसतं ठेवणार नाही, स्त्रियांना तिथे चांगल्या फॅसिलिटीज असतील, मुलांना चांगलं प्ले एरिया असेल, बाकी स्त्रियाही जॉईन करू शकतात जिथे जिथे आम्ही स्किलिंग चालू करणार आहोत. स्किलिंग म्हणजे जॉब ओरिएंटेड स्किलिंग, काही डिझायनर्सशी आम्ही टायअप करणार आहोत. इथलेच जे पदार्थ आहेत नाचणीसारखे त्यांना प्रॉपर पॅकेजिंग करून यांचीच एक सोसायटी बनवून त्यांना कसं आपल्याला वेगवेगळ्या शहरांमध्ये मार्केट करता येईल ते आम्ही पाहणार आहोत. इथले वारली जे आर्ट आहे त्याला मला कसं पुढे नेता येईल किंवा स्टिचिंगमध्ये कसं बायकांना पुढे नेता येईल, अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या इथे आहेतच, एक्झिस्टिंग आहेत, फक्त त्याला आपण नीट मार्केटिंग नाही केलं आहे किंवा त्या गोष्टींना आपण नीटपणे अलाईन करून पुढे नाही नेऊ शकलोय, ज्याच्याने अजून पण स्त्रिया इथे तेवढ्या इंडिपेंडंट नाही आहेत. तर ते जितकंही आमच्याकडनं आम्ही या सगळ्या एरियाजमध्ये करू शकू किंवा ॲडिशनल स्किलिंग त्यांच्यासाठी वेगवेगळे लेसन्स देऊ शकू, वेगवेगळ्या टायअप्सनी, जॉब ओरिएंटेड टायअप्सनी, ते आम्ही करणार आहे.
महिला सक्षमीकरण हा एक महत्वाचा पार्ट आहे.
महत्वाचा हे आहेच स्त्रियांसाठी आणि मुलांसाठी. मुलं आपल्या देशचं भविष्य आहेत. तसंच स्त्रिया या मुलांना पोषण देतात, या मुलांचं संगोपन करतात. या दोन्ही घटकांच्याकडे लक्ष देणं खूप जरुरी आहे आणि ते आम्ही आमच्या परीने पूर्ण प्रयत्न करू.
प्रेक्षक, जव्हार मोखाडा डहाणू पालघर तलासरी हा काहीसा अविकसित भाग आणि या भागामध्ये अनेक सामाजिक कार्यकर्ते करणारी मंडळी जी आहेत ती नेहमीच अशा प्रकारचे प्रयोग करत असतात. असाच प्रयोग या शहरातील विनीत मुकणे या समाजसेवकांनी केला आणि बऱ्याचशा गोष्टी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या कानावर घातल्या. त्याच्यानंतर अमृता वहिनींच्याही कानावर घातल्यानंतर या भागाचा कायापालट कसा होईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न सुरूच आहेत. पण त्याचबरोबर इथला जो मेन मुद्दा आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे कुपोषणाचा. 91-92ला वावर मागणीचं प्रकरण झालं, मोठ्या प्रमाणावर बालमृत्यूकांड झालं आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत मोठ्या प्रमाणावर जे कुपोषण सुरू होतं ते काही प्रमाणात आता थांबलं गेलं. तर तुमच्यासारख्या ज्या संस्था इथे आल्यानंतर त्यांचा निश्चित असा हेतू हा कुपोषणाबाबतीत मोठ्या प्रमाणावर राहील?
नक्कीच मोठ्या प्रमाणावर राहील, कारण ही आपल्या देशाचा हा पाया आहे. हेल्दी चाइल्ड, हेल्दी मदर. आणि फक्त एक कुठेतरी मुंबई प्रगत असल्याने आपला देश प्रगत होत नाही. तेव्हा प्रत्येक छोटं गाव, शहर प्रगत झालं. एक जसं आपल्याला आज सांगितलं गेलं, स्वातंत्र्य मिळालं प्रत्येक पाड्याला किंवा गावाला, जगण्याचं स्वातंत्र्य, एक जीवनशैलीचं स्वातंत्र्य, मगच आपण म्हणू शकू की आपला देश पुढे गेलेला आहे, प्रगती झालेली आहे. तर त्यासाठी आम्हाला सगळ्यांना मिळून, आपल्याला सगळ्यांना मिळून कुठकुठून आपण उद्योग प्रोड्यूस करू शकतो आणि त्याला मार्केट कसं छान करू शकतो ते आपल्याला पाहावं लागेल. मार्केटिंगची मी घेते जिम्मेदारी आणि प्रोडक्शनची आपल्या लोकांनी घेतली आणि जे ट्रेनर्स आहेत त्यांनी जर त्यांना प्रॉपरली पॉलिश केलं तर मला नाही वाटत तिथली कोणतीही टॅलेंटेड स्त्री विदाऊट प्रॉपर स्टँडिंग राहील.